हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही खूप मजेत आणि मस्त असाल. आज खूप दिवसांनी ब्लॉग येत आहे आणि रादर दॅन आमच्या युकेच्या घरातून तर खूप महिन्यांनी ब्लॉग येत आहे. तेव्हा चला, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर सकाळची वेळ आहे, मस्तपैकी अंघोळ वगैरे करून मी इथे तयार झालेली आहे. बाहेरचं वातावरण थंडगार आहे, ॲज युजल इकडे थंडी आहेच, पण भारतामधून गरम वातावरणातून आल्यावर इकडे तर बापरे असं वाटतं किती थंडी आहे. कारण आपण एका ठिकाणी कुठेतरी राहायला लागलो की त्या जागेची, त्या वातावरणाची आपल्याला सवय होते आणि मग इमिजिएट जेव्हा असं बदल होतो तेव्हा पुन्हा एकदा आपले शरीर ट्रॅकवर यायला वेळ लागतोच आणि हा तो शरीराला आपल्या वेळ द्यायचाच. इवन शारीरिक, मानसिक आपल्याला वेळ द्यावाच लागतो चांगल्या हेल्थसाठी. तर चला, पुन्हा एकदा मी तुम्हाला माझ्या scotlandच्या किचनमध्ये घेऊन जात आहे. जवळजवळ दहा अकरा महिन्याने जेव्हा मी इकडे आले तेव्हा घरी आल्यानंतर सर्वात पहिले मी कुठे आले असेल तर किचनमध्ये. ॲज अ गृहिणी आपण आपल्या किचनशी खूप अटॅच्ड असतो. म्हणजे एक स्त्री आणि किचन म्हणजे आपला बराचसा वेळ हा किचनमध्येच जातो. त्यामुळे मी बघायला आले की कसं ठेवलेलं होतं किचन, व्यवस्थित होतं का. म्हणजे इतकं हजबंडने छान ठेवलेलं होतं तरीसुद्धा मी बऱ्याचशा गोष्टी चेंज केल्या, कारण आपल्याला तिथे काम करायचं असतं आणि आपल्या पद्धतीने जर गोष्टी असतील तर आपल्याला मग मजा येते काम करायला, व्यवस्थित वाटतं. तेच मग दोन तीन दिवस थोडंसं किचन रिअरेंज केलं मी आणि त्यानंतर ब्लॉग शूट करायला घेतलेला आहे. तर खूप दिवसांनी पुन्हा एकदा घरी परत आल्यानंतर खूप वेगळी फिलिंग होती, खूप छान वाटत होतं. तसं भारतामध्ये पण मी माझ्याच घरी होते तरीसुद्धा आपण जिथे सर्वात जास्त वेळ घालवलेला असतो त्या जागेची आपल्याला अटॅचमेंट असतेच, त्या जागेची आपल्याला ओढ असते आणि त्या जेव्हा जागी आपण येतो तेव्हा एक असं खूप छान वाटतं आपल्याला, पीस ऑफ माइंड वाटतो. खरं तर आत्ता म्हणायला गेलं तर मिक्स फिलिंग आहेत, कारण भारताची सुद्धा आठवण येत आहे आणि इथे सुद्धा आलेली आहे, त्याचा पण आनंद आहेच. असो, कोणीतरी असं म्हणताना चेंज is the constant, हे कुठेतरी खरंच आहे. एखाद्या ठिकाणी आपण सेटल होतो आणि काही कारणं अशी असतात की त्यामुळे आपल्याला परत मूव्ह व्हावं लागतं, दुसऱ्या जागी जाऊन सेटल व्हावं लागतं. आपण तिथे सेट होतोय, गोष्टी ॲडजस्ट करतोय, तोपर्यंत पुन्हा एकदा शिफ्ट व्हावं लागतं. आयुष्य आहे हे असं होतच राहतं आणि काय करणार. जेव्हा कधी असं तुम्हाला पण वेळ येते तुमच्यावर की एका शहरातून दुसऱ्या शहरात जायचं आहे किंवा एका देशातून दुसऱ्या देशात तुम्हाला जायचं आहे आणि अशी नेहमीच तुमची चेंजेस होत राहतात, तेव्हा दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. एक म्हणजे तुमचं आणि तुमच्या फॅमिलीचं शारीरिक आरोग्य, म्हणजे तुमची हेल्थ, फिजिकल हेल्थ नीटच ठेवायची आहे. मग तुम्ही जगाच्या कुठल्याही टोकावर जा, हेल्थला फर्स्ट प्रायोरिटी प्रायोरिटी द्या.
आणि नेक्स्ट म्हणजे तुमची मेंटल हेल्थ. आता कसं होतं, तुमच्या एका कम्फर्ट झोनमधून तुम्हाला हलवून दुसरीकडे नेण्यात येतं, दुसरीकडे आपण जातो, नेण्यात येतं म्हणजे आपण जातो, ट्रॅव्हल करतो, तेव्हा कुठेतरी आपण मेंटली डिस्टर्ब होतो. गोष्टी ॲडजस्ट करायला आपण वेळ घेतो आणि अशा वेळेस आपण काय करतो, खूप घाई करतो की नाही मला हे असं सेट करायलाच पाहिजे, हे असंच पाहिजे, हे असंच पाहिजे. तर एक लक्षात ठेवायचं की घाई कोणत्याच गोष्टीची करायची नाही, कारण जर घाई केली तर आपल्याला खूप मेंटल प्रेशर येतं आणि आपले थकतो, चिडचिड होते आणि तो आपल्या आरोग्यावर परिणाम होतो. त्यामुळे कुठेही समजा आपल्याला शिफ्टिंगची वेळ आली, नवीन जागी आपण जर जात असो असू तर तुम्ही तुमचा वेळ घ्या तिथं सेट होण्यासाठी. आणि जर तुम्हाला लहान मुलं असतील तर त्यांनासुद्धा त्यांच्या परीने वेळ घेऊ द्या त्या गोष्टी समजण्यासाठी, त्या गोष्टींमध्ये त्यांना ॲडजस्ट होण्यासाठी, तिथल्या माणसांमध्ये ॲडजस्ट होण्यासाठी ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खाणं पिणं. आता प्रत्येक ठिकाणी आपण जेव्हा जातो तेव्हा तिथल्या तिकडचं जरी आपण तेच घरचंच खात असो तरीसुद्धा थोडेफार बदल तिथले होत असतात, ते पण बॉडीला ॲडजस्ट व्हायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे आणि वातावरण वातावरण तर फार महत्त्वाचं आहेच. जसं मी इथे एक्स्ट्रीम थंडमध्ये आहे तर तिकडे एकदम एक्स्ट्रीम हॉटमध्ये होते आणि आता पुन्हा एकदा थंडीमध्ये आलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा ना आपल्यावर परिणाम होत असतो. त्यामुळे आपल्या शरीराला, आपल्या मनाला, त्याचप्रमाणे आपल्या मुलांना, घरातल्यांना वेळ द्या ॲडजस्ट होण्यासाठी. तर ह्या वेळेस भारतातून आमच्यासोबत आईसुद्धा आलेल्या आहेत, म्हणजे माझ्या सासूबाई इथे आलेल्या आहेत. मी त्यांना घेऊन आली, त्यांना म्हटलं चला तुम्हालासुद्धा थोडासा चेंज मिळेल आणि कसं असतं काय असतं हे सुद्धा तुम्हाला रहा इथे आवडेल तुम्हाला. तर आता तर पाऊस आहे, थंडी आहे, त्यांना थोडंसं ॲडजस्टला वेळ लागणारच. त्या तिकडे सकाळी देवपूजा करत होत्या आणि मी इकडे नाश्त्याची तयारी करत आहे. तर त्यांनासुद्धा हेच सांगित विचारतात विचारतो आम्ही मध्ये मध्ये की कसं वाटतंय तुम्हाला, बरं आहे ना, कायच म्हणजे सूट होतं आहे ना, झोप लागते ना रात्रीची, असं. कारण आपल्याला एकच असतं की आपल्याकडे आलेले आहेत आणि वातावरण नवीन आहे त्यांच्यासाठी, तर त्यांना कम्फर्ट हा वाटलाच पाहिजे, त्यांचं मन रमायला पाहिजे. कारण आपल्या भारतामध्ये खूप गर्दी असते, आपण तिथे मस्त लोकं बघतो, आपल्या आजूबाजूला आपले नातेवाईक असतात, मित्रमंडळी असतात, तसं इथे नसतं. इथं थोडंसं आयसोलेट व्हायला होतं, म्हणून त्यांचं कसं मन रमेल या गोष्टीकडे आमचं लक्ष आहे. आम्ही त्यासाठी त्यांना प्रयत्न करत असतो की त्यांच्यासोबत गप्पा मारतो, त्यांना थोडंसं फिरवून आणतो. मग टी व्ही आहे, मुलं आहेत, मन तर रमतं. आणि तुमचे पण पॅरेंट्स समजा बाहेर तुमच्याकडे येणार असतील राहायला तर तुम्हीसुद्धा मेक शुअर करायचं की त्यांना एकटं वाटणार नाही. तुम्ही बाहेर जात असाल तर त्यांना पण इन्व्हॉल्व करत, त्यांना पण घेऊन जात जा. तुम्ही घरामध्ये काही करत असाल तर त्यांनासुद्धा इन्व्हॉल्व करत जा, म्हणजे त्यांचं पण मन रमेल आणि त्यांना एकटं वाटणार नाही.
तर इथे नाश्त्यासाठी आम्ही केलेले आहेत छानपैकी पोहे आणि पोहे खाल्ले आणि त्यानंतर निघालेले आहे मुलीच्या स्कूलमध्ये, कारण तिचं आज इंडक्शन होतं आणि तिला ॲडमिशन घेतलेली आहे इथे, त्यामुळे तेच आता आम्ही विचारणार आहोत कसं काय आहे वगैरे वगैरे, युनिफॉर्म घेणार आहोत म्हणून आम्ही निघालेलो आहोत. आणि ॲज युज्युअल इकडे आलं म्हणजे जॅकेट्स हे घालावेच लागतात. तरी आज म्हणजे रे पाऊस नव्हता म्हणून मी रेनी जॅकेट नाही घातलेलं आहे. तर शूज घेतलेले आहेत आणि निघालो आहोत. तर असेच छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत येत राहतील. हा छोटासाच व्हिडिओ होता. छोटा व्हिडिओ यासाठी केला कारण माझा ट्रायपॉड तुटलेला आहे. जेव्हा नवीन घेईल तेव्हा खूप चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासोबत येतील, तेव्हा चॅनल.